इच्छापत्र. ते दोघं सुखी समाधानी निवृत्त जीवन जगत होते. मुलगी सासरी सुखानं नांदते आहे. मुलगा सून अमेरिकेमध्ये स्थायिक झाले आहेत. दरमहा पुरेशी पेन्शन येते. दोघंही देवभक्त. वय झाल्यामुळं रोजची कामंसुद्धा होत नाहीत. एका चांगल्या घरातून घरपोच चांगला डबा मिळतो. बाकी 3-4 वेळा चहा पाणी किरकोळ बाजारातून आणून खाणं इतकं काम आजी करू शकत होत्या. आजोबा फक्त कामापुरतं खाटेवरून उठायचे. बाकीचा वेळ भजन नामस्मरण असा चांगला घालवायचे. त्या दिवशीही रोजच्याप्रमाणे दोघांनी जेवण झाल्यावर भजन केलं. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही. जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला. त्यानंतर मुलांचे फोन झाले रात्री. मुलानं प्रेमानं चौकशी केली. शेवटी म्हणाला, आई तुझी काही इच्छा राहिली आहे का अजून? काही नाही रे. यात्रा मात्रा देव धर्म सगळं काही मनाप्रमाणे घडलं. संसार सुखाचा झाला. आता तृप्त आहोत आम्ही. आई, इच्छापत्र तेवढं करून ठेवा तुम्ही. तुमचं सोनं, ब्लॉक, बँक डिपॉझिट्स तुम्हाला हवं त्यांना देऊन टाका. म्हणजे तुमच्यानंतर तुमच्या इच्छेप्रमाणे आम्हाला ते सगळं देता येईल. अरे आहे कुठे इतकं काही, आणि जे आहे ते तुम्ही दोघांनी वाटून घ्या. तरी पण आई, लिहिलेलं बरं असतं. बरं, उद्या सांगते हो तुझ्या बाबांना. ठेवू आता फोन? असं म्हणून आजीने फोन ठेवला. सगळीकडे सगळं ठीक आहे या आनंदात दोघं झोपी गेले.
पहाट झाली. पक्षी किलबिल करू लागले. आजींना जाग आली होती. तेवढ्यात दारावर ठकठक आवाज ऐकू आला. धडकी बसली. आत्ता कोण असणार असा विचार करत त्यांनी आजोबांना उठवलं. दोघंही हळूहळू दरवाजाकडे गेले आणि दार उघडलं मात्र पाण्याचा प्रचंड लोंढा आत शिरला. बाहेर उभ्या असलेल्या माणसांनी त्या दोघांना धरून बाहेर काढलं. अंगावरच्या कपड्यांनिशी वरच्या तिसऱ्या मजल्यावर नेलं. तिथं सगळ्या बिल्डिंगमधली माणसं जमली होती. भीतीनं माणसांची एकसारखी संडासमध्ये जाये सुरू झाली. कुणाला कळवायचं आणि कसं कळवायचं काहीच कळत नव्हतं. प्यायला पाणी आणि खायला अन्न त्या घरात होतं तितकं शिजवून घरातल्या गृहिणींना सगळ्यांना दिलं. पोटात अन्न ढकलायचं म्हणून ढकललं. दुसऱ्या दिवशी पाणी जरा उतरलं. RSS आणि मिलिटरीची माणसं येऊन पाहून गेली. घर पूर्ण चिखलानं भरलेलं होतं. घरात पाऊल टाकणं शक्यच नव्हतं. 3 दिवस देवाचा धावा करत ते त्याच घरात राहिले. मग देवानं मदतीला माणसं पाठवली आणि त्यांना सुखरूप त्यांच्या नातलगांकडे पोचतं केलं. माझा ब्लॉक, माझ्या वस्तू, माझे कपडे, जे जे म्हणून माझं माझं म्हटलं होतं ते सगळं चिखलात गेलं. पण देवावर जबरदस्त भरवसा. नातलगांनी अगत्यानं आधार दिला. यथावकाश जावई येऊन घेऊन गेले. मनानं अलिप्त झाले होतेच, आता खरोखरच सर्व वस्तू सोडून गेल्या. त्यामुळं खरी खरी अलिप्तता आली. ऐनवेळी देव कोणाच्याही रूपानं येऊन मदत देतो. त्यासाठी आपल्या रक्ताचीच माणसं हवी असं नाही हे लक्षात आलं. जात, धर्म, प्रांत सर्व भाग माणसानं पाडलेत. देवाच्या दृष्टीनं सगळी माणसं त्याची लेकरं आहेत. एक दिवस आजी आजोबांनी ठरवलं आणि जावयांना वृद्धाश्रमात त्यांच्यासाठी जागा बघायला सांगितलं. तुम्ही काही कमी करत नाही, पण आता कशात गुंतायचं नाही. आता पूर्ण अलिप्त व्हायचं आणि चिंतनात वेळ घालवायचा आहे असं ठरवलं आहे आम्ही. ही तरी आधी जाईल, नाहीतर मी तरी आधी जाईन. कुठेही गेलो तरी आम्ही रडणार नाही. एकमेकांपासून सुद्धा अलिप्त होतो आहोत मनानं. वृद्धाश्रमातही वेगवेगळ्या वॉर्डात स्वतंत्र राहू असा वृद्धाश्रम बघा.
सासऱ्यांच्या फारच आग्रहास्तव जावयानं वृद्धाश्रमाचा शोध घेतला आणि त्यांना तिथं नेऊन सोडलं. मुलगी ढसाढसा रडत होती. आजीने तिला समजावलं, वाईट वाटून घेऊ नकोस, आम्ही चिपळूणलाच आहोत असं समज. रोजच्याप्रमाणे फोन करत जा. आमचं काही बरं वाईट झालं तरीही रडू नकोस. आमचं सगळं आयुष्य सुखाचं गेलंय. तुम्ही तुमचं कर्तव्य खूप प्रेमानं पार पाडलंय. थोडी अलिप्त हो म्हणजे सुखी होशील ग. आणि हो, प्रकाशनं इच्छापत्र करून ठेवायला सांगितलंय, घे लिहून, आम्ही सही करतो. जन्माला येताना काय घेऊन आलो होतो, जाताना काय नेणार आहोत? वस्तू जमवण्यासाठी आपला जन्म नाही, आपला जन्म देवाची भक्ती करण्यासाठी आहे. देव वेगवेगळ्या परीक्षा बघतो, त्यामध्ये आपण उत्तम गुणाने उत्तीर्ण व्हायचं असतं. वेगवेगळे वाईट प्रसंग येतात, अशा वेळेला माणसाचा देवावरचा विश्वास सोडतो आणि तो देवाच्या परीक्षेत नापास होतो. देवावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका, म्हणजे मनानं आणि हातानं वाईट कधीच होणार नाही. तोंडातून नेहमी चांगलेच विचार बाहेर पडतील. पहाटे उठून दिवसातला एक तास तरी परमेश्वराची भक्ती करण्यासाठी घालवा. नेहमी देव बघतोय माझ्याकडं या विश्वासानं वावरा. संकटामध्ये तो तुम्हाला नेहमीच मदत करील. स्वतःवरचा विश्वास कायम ठेवा. आमचे आशीर्वाद आम्ही तुम्हाला देत आहोत. तुम्हाला देण्यासाठी यापेक्षा अधिक मोलाचं आमच्यापाशी काही नाही. इच्छापत्र. लेखक अनामिक. सौजन्य SP Kulkarni. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186 या मोबाईल नंबरवर आपले अभिप्राय जरूर कळवा.